नमस्कार श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत अभिजित चोथे लिखित एक कथा. रागाने कॉल कट केला आणि बडबड करत अजय आतल्या खोलीमध्ये निघून गेला. जाता जाता त्याने रूमचा दरवाजा जोरात आदळला. स्वयंपाकघरात काम करत असणाऱ्या कल्याणीच्या कानापर्यंत तो आवाज पोहोचला आणि क्षणभरासाठी चालणारे आपले हात थांबवून तिने वळून आवाजाच्या दिशेने पाहिले. काही वेळ बंद दरवाजाकडे ती बघत राहिली आणि दीर्घ श्वास घेऊन पुन्हा तिने आपल्या कामाला सुरुवात केली. आत गेलेल्या अजयने कपाटातून व्हिस्कीची बाटली काढली, तिथेच असलेला ग्लास घेतला, एक पेग बनवला आणि गटकन घशाखाली उतरवला. लहान मुलांच्या वर चाललंय यांचं, मनाला जराही शांती लागून देत नाही. एकदा येऊन जा, भेटून जा, सतत तेच ते. कंपनी काय माझ्या घरची आहे का? पाहिजे तेव्हा सुट्टी मिळायला. तिकडे बॉस रोज मिरे वाटतोय डोक्यावर, कामाचं प्रेशर रोज वाढत चाललंय आणि हे म्हणतायत ये ना रे, ये ना रे. वेळच्या वेळी पैसे पाठवतो, गरजेच्या साऱ्या गोष्टी करून दिल्यात, अजून काय करावं यांच्यासाठी? कष्टात दिवस काढले, कुडाच्या घरात आयुष्य घालवलं म्हणून चांगला बंगला बांधून ठेवलाय, पण यांचं समाधानच होईना आणि धडपडणाऱ्या पोराचं जरासं कौतुकही वाटेना. अजयची बडबड कल्याणी ऐकत होती. त्याचं बोलणं तिला पटत नसलं तरी ती या बाबतीत त्याला काहीच बोलू शकत नव्हती. उगाच त्याची चिडचिड होईल आणि मग मुलांसमोर दोघात झालेली तू तू मयमय वातावरण अजूनच बिघडवून टाकेल, म्हणून आजकाल शांतच राहणे योग्य असे ती स्वतःला समजावत असे. गावावरून तिच्या सासू सासऱ्यांचा कॉल आला आणि अजयचा पारा चढू लागला तेव्हाच तिने मुलांना खेळायला बाहेर पाठवले होते. पहिल्या पाठोपाठ अजयने दुसरा पेगही रिचवला आणि त्याच्या बडबडीचा आवेग अजूनच वाढला. त्याची जीभ हळूहळू त्याच्या ताब्यातून जाऊ लागली. अख्ख्या भावकीत कुणाकडे जेवढ्या सुखसुविधा नाहीत एवढ्या त्यांच्या पायाशी आणून ठेवल्यात तरी यांचं रोजचं रडणं थांबत नाही. हे झालं येतोय का रे, ते झालं येतोय का रे, तेवढीच कामं राहिलीत मला. घरात सर्वात मोठे, पण लहान मुलांच्या वर यांचा हट्ट वाढतोय. नाही म्हटलं तरी यांना समजत नाही. राहून राहून तोच विषय. आज बरं वाटेना, उद्या ताप वाढतोय, परवा जेवणच जाईना, तक्रारी थांबता थांबत नाही. डॉक्टरकडे जायचे सोडून सतत माझ्याच मागे लागत राहतात. अजयची ही बडबड बराच वेळ सुरू होती. रात्री उशिरा अजय अजयचा राग उतरला तोपर्यंत मुले जेवण करून झोपी गेली होती. त्याने आणि कल्याणीनेही जेवण करून घेतले. पुन्हा घरून कॉल येईल म्हणून त्याने मोबाईल केव्हाच फ्लाईट मोडवर टाकला होता. सकाळी उठून सारी आवराआवर करून अजय ऑफिसला जायला निघाला. त्याने मोबाईल हाती घेतला आणि फ्लाईट मोड काढून टाकला. मोबाईल सुरू झाल्या झाल्या मेसेजेसचे नोटिफिकेशन यायला सुरुवात झाली. काही वेळानंतर मेसेज येणे बंद झाले. मिस्ड कॉलच्या नोटिफिकेशनमध्ये गावाकडचा नंबर नसलेला पाहून त्याला काहीसं बरं वाटलं.
बाहेर पडण्यापूर्वी त्याने काही विचार केला आणि वडिलांचा नंबर ब्लॉक केला. शेजारी उभ्या असणाऱ्या कल्याणीला हे खटकलं, पण ती गप्पच राहिली. तिच्या हातातील डब्याची पिशवी अजयने घेतली आणि तो बाहेर पडला. कल्याणीही त्याच्या पाठोपाठ दरवाजापाशी आली. त्याने मागे वळून हसत बाय केले. तिनेही अगदी तसेच प्रत्युत्तर दिले. तो जायला वळला तसा तिने त्याला आवाज दिला. त्याने मागे पाहिले तेव्हा अतिशय सौम्य आणि समजावण्याच्या स्वरात ती त्याला म्हणाली, पैसाच हा सगळीकडे उत्तर असू शकत नाही. तिच्या बोलण्याचा रोख अजयच्या लक्षात आला. तिच्या या शब्दांनी त्याचा नूर पालटायच्या आत लवकरच या, वाट पाहतेय असे म्हणाली आणि एक फ्लाइंग किस तिने दिला आणि दरवाजा बंद केला. संध्याकाळी दारावरची बेल वाज बेल वाजली. कल्याणीने दरवाजा उघडला. समोर अजय दिसला. तो आत आला. खांद्यावरची बॅग काढून त्याने सोफ्यावर भिरकावली आणि बसला. कल्याणीने पाण्याचा ग्लास समोर धरला. त्याने पाणी पिऊन दमलेल्या जीवाला शांत केले. कल्याणी निघून गेली. दोन्ही मुलं समोर काहीतरी ठेवून त्यात पाहण्यात गुंग होऊन गेली होती. पायातला सॉक्स काढून सोफ्याला टेकून अजयने डोळे मिटले तोवर चिमुकली आर्या त्याच्या पायाला येऊन बिलगली. ए पप्पा, हे तुझ्या हाताला आणि गालाला काय झालंय रे? अजयने डोळे उघडले. आर्याच्या हातात जुन्या फोटोंचा अल्बम होता. त्यातल्या एका फोटोवर बोट ठेवून आर्या त्याला प्रश्न विचारित होती. हलकासा स्मित करत अल्बमसहित त्याने आर्याला उचलून मांडीवर घेतलं. तो अजयचा लहानपणीचा फोटो होता, ज्यात त्याच्या हाताला प्लास्टर होते आणि त्याचा गालही काळानिळा झालेला होता. तो फोटो पाहता क्षणीच अजय भूतकाळात शिरला. ते उन्हाळ्याचे दिवस होते. साऱ्या मुलांच्या शाळा संपून सुट्ट्या सुरू झाल्या होत्या. तहान भूक हरपून मिळालेल्या सुट्ट्यांचा मुलं आनंद घेत होती. एके दिवशी अजय नि इतर मुले मळ्यातील आंब्याच्या झाडावर आंबे काढायला चढली होती. अजय झाडावर बराच वर चढला असताना झाडावर असणाऱ्या घरट्यात कसली तरी खुसफुस झाली आणि भेदरलेल्या अजयचा पाय घसरला. पडता पडता त्याने फांदीला धरायचा प्रयत्न केला. त्यात त्याचा चेहरा फांदीवर घासला गेला आणि पकड निसटलेला अजय धाडकन जमिनीवर येऊन आदळला. कोणीतरी ही गोष्ट अजयच्या वडिलांना सांगितली आणि वडिलांनी अजयकडे धाव घेतली. विव्हळत पडलेल्या अजयला त्यांनी एका क्षणात खांद्यावर घेतले आणि ते सुसाट गावाकडे धावत सुटले. त्यावेळी त्यांच्या पायात चप्पलही नव्हती हे अजयला आठवले. दवाखान्यात गेल्यावर उपचार घेणाऱ्या अजयची त्याच्या वडिलांच्या पायावर नजर गेली. त्यांच्या पायाच्या अंगठ्याचे नख ठेच लागून पूर्ण उकलले होते. ती गोष्ट फोटो पाहणाऱ्या अजयला आठवली आणि वडिलांच्या त्या जखमेची कळ त्याला जाणवली आणि त्याच्या डोळ्यात पाणी जमा झाले.
पुढे त्याला आजारी असताना तहान भूक विसरून आपली उठाठेव करणारी आई आठवली. ती कशी दिवस दिवस आपल्या बाजूला बसून असायची हे त्याला आठवू लागले. दवाखान्यात ॲडमिट असताना आपले वडील कसे दिवसभर रानात काम करून दवाखान्यात रात्रभर आपली काळजीपोटी जागे असायचे हेही त्याला आठवले. आपला हात जरी हलला तरी काय झाले म्हणून दचकणारे वडील त्याला डोळ्यासमोर दिसू लागले आणि त्याला अपराधासारखे वाटू लागले. अजयने काढलेले सॉक्स परत पायावर चढवले आणि कल्याणीला त्याने आवाज दिला आणि तिला तो म्हणाला, दहा मिनिटात आवर, आपण गावाला निघतोय. तो आतल्या रूममध्ये गेला आणि आपले काही ड्रेस त्याने बॅगेत कोंबले आणि बाहेर आला. जास्त उशीर लावू नकोस, मी गाडी काढतोय, लगेच खाली या, असे तो म्हणाला आणि बाहेर पडलाही. अहो मुलांची शाळा? कल्याणीने विचारले. शिक्षकांना मेसेज टाक की मुले दोन तीन दिवस शाळेत येऊ शकणार नाही, अजय म्हणाला. आणि तुमचं ऑफिस? कल्याणीच्या या प्रश्नात मात्र प्रेमळ टोमणा होता. तो अजयला समजलाही आणि तो म्हणाला, आयुष्यात केवळ ऑफिस एवढीच जबाबदारी नाही, त्यासोबत इतरही जबाबदाऱ्या आहेत ज्या वेळेत पूर्ण करायला पाहिजेत. नाहीतर वेळ निघून गेल्यावर वाट्याला केवळ पश्चाताप यायचा. अजयच्या या उत्तरावर दारातून डोकावणारी कल्याणी मिश्किलपणे हसत मान हलवत अजयला चिडवत होती. रात्री दहा वाजता गाडी गावातल्या घरासमोर येऊन थांबली आणि कोण आलं म्हणून अजयची आई दरवाजात आली. तोपर्यंत दोन्ही मुलं आजी आजी करत त्यांना जाऊन बिलगली. त्या साऱ्यांना पाहून तिला अतिशय आनंद झाला. तिने सर्वांना बाहेरच थांबायला सांगितले. पटकन ती आत गेली आणि पाण्याचा तांब्या आणि भाकरीचा तुकडा घेऊन बाहेर आली. तिने भाकरीचा तुकडा सर्वा सर्वांवरून उतरून टाकला. अजय आणि कल्याणी आईच्या पाया पडले. आईने दोघांच्या गालावरून मायेने हात फिरवला. आबा कुठं आहेत? या अजयच्या प्रश्नावर आहेत की आतल्या खोलीत, असे त्याच्या आईने उत्तर दिले. आबा असा आवाज दिल्यावर बिछानावर झोपलेल्या आबांनी अजयकडे पाहिले. त्यांच्या गालावरून ओघळणारे अश्रू अजयच्या नजरेतून सुटले नाहीत. तुझा फोन बंद लागतोय असं सांगितल्यापासून तुझ्या काळजीनं राहून राहून डोळ्यातून पाणी काढत बसत्यात. सांग बाबा आता तूच, अजयची आई बोलू लागली. चार दिस झालं त्या दिवशी रानातून आलं आणि हातरून धरलं. दवाखान्यातून आणलं तरी काय ताप उतरत नाही. अजयने आबांच्या अंगाला हात लावून पाहिला. अंग भट्टीसारखं तापलं होतं. त्यांच्या हालचालींवरून अंगात अशक्तपणा आहे हेही जाणवत होतं. दोन दिवस झालं काय खायना पण झाल्यात. असं बोलता बोलता आईच्या डोळ्यातून पाणी आले आणि तिचा आवाज एकदम घाबरा झाला.
कल्याणी लगेच स्वयंपाकघरात गेली. आबांसाठी तिने ताट करून आणले आणि अजयच्या हातात दिले. आबा, जेवण करून घ्या, असे अजय म्हणाला, परंतु आबांनी मान फिरवली. अजयने भाकरीचा तुकडा करून घास बनवला आणि आबांच्या तोंडाजवळ धरला. आबांनी तो घास घेतला तसा अजयच्या आईने डोळ्याला पदर लावला. घास खाता खाता आबांनी अजयचा हात हातात घेतला. दोन्ही पोरांच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला आणि सुनबाईकडे पाहून अबोलपणे तिला कशी आहेस अशी विचारणा केली. सकाळी उठल्या उठल्या अजय आबांच्या खोलीकडे गेला तर आबा तिथे नव्हते. तो बाहेर आला तर आबा आंघोळ आवरून चहा घेत बसले होते. अजय त्यांच्याजवळ गेला तोपर्यंत कल्याणीने त्याच्या हातात चहाचा कप आणून दिला. तो घेऊन तो आबांपाशी जाऊन बसला आणि त्यांना म्हणाला, कसं वाटतंय आबा आता? अजयच्या या प्रश्नावर अनु मला काय झालंय असं आबांनी उत्तर दिलं आणि अजयच्या आईने हसत हसत तोंडाला पदर लावला. आबा जागेवरून उठू लागले तर अजयने आबांच्या हाताला स्पर्श केला. रात्री भट्टीसारखे गरम लागणारे अंग अगदी थंड होते आणि अंगातला अशक्तपणा कुठच्या कुठे पळून गेला होता. उठून दरवाजापाशी आलेल्या आबांनी आपल्या सुनेला हाक दिली. पोरी, आवरून रानाकडे ये. तू लावलेल्या पिरवीला सगळ्यात जास्त पिरू लागल्यात. आल्यास तर पिकावर हात फिरवून जा. लक्ष्मी हायस आपल्या खानदानाची. एवढं बोलून खिशातील गांधी टोपी डोक्यावर चढवून आबा ताठ कण्याने रानाच्या वाटेने जाऊ लागले. बाहेर येऊन आबांच्या पाठमोरी आकृतीकडे पाहणाऱ्या अजयच्या शेजारी कल्याणी येऊन उभी राहिली. तेव्हा अजय तिला म्हणाला, तू म्हणलीस ते खरंच आहे. केवळ पैसाच हा सगळीकडे उत्तर असू शकत नाही. पैशापेक्षा आपली माणसं सोबत असणं खूप महत्त्वाचं आहे. श्रोते हो, कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.